यांची वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान सकाळपासून संपन्न झालं. जवळपास 460 बैलगाडी मालकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. एकूण 51 गट झाले, 7 सेमी झाले आणि एकूण फायनलला 10 गाड्या पळाल्या. त्यामध्ये तिसऱ्या सेमीमध्ये सामना निकाल झाला, त्या 2 गाड्या सुद्धा या ठिकाणी पळवण्यात आल्या आणि एक गाडीवरती अन्याय झाला, खाली गाडी पळायची राहिली, ती गाडी सुद्धा या ठिकाणी पळवण्यात आली. एकूण फायनलला 10 गाड्या पळाल्या. 10 गाड्याचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. या 10 गाड्यामध्ये 10व्या क्रमांक म्हणजे फॉल झालेली गाडी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी जानाईदेवी प्रसन्न गोळेवाडी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ 10व्या क्रमांकासाठी प्राप्त झाली.
सुंदर गाडी पळाली. उजवीला बैल पळाला चिंता शंभर गोळेवाडी रामेश्वरी कुमठेकरांचा लाडू आणि डावीला पळाला धनंजय जाधव इस्लामपूरकरांचा अंजू. सुंदर गाडी पळवली माताडावर रामेश्वरीकरांनी. ती आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 9व्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानाचे 9 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी बाबूशेठ निकम डिस्कर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 9वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. बाबूशेठ निकम डिस्कळकरांच्या निशांची गाडी पळाली. निशाण आज आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचा मानकरी.
आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील आदत मैदानाचा 8व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकाळ या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला श्रावण दत्ता शिंदे पाटकळकरांची नवीन खरेदी विठ्ठल आणि डावीला पळाला झेंडा पवार पैलवान महागावकरांचा ब्लॅक टायगर पब्लिकचा बादशाह चॉकलेट. सुंदर गाडी पळाली राजे ड्रायव्हरने आणि विजय ड्रायव्हरने. गाडी आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 9 मधून पळालेली गाडी महेश अप्पा कालगाव शिवथर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. महेश अप्पा कालगावकरांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं आणि गाडी या ठिकाणी फायनलला पात्र झाली. संदीप पवार शिवतरकरांच्या गाड्याची गाडी गाडी आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मानकरी.
आजच्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी तुळजाभवानी प्रसन्न दर्जा निधी किरण केने चिंचपाडा पनवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली.
प्रवीण पाटोळे दर्जाईकरांचा ब्लॅक टायगर बंडे आणि त्यांच्या जोडीला पळाला निधी किरण केले चिंपाळा पनवेलकरांचा सोन्या. सोन्या आणि बंडे आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानाचा पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी खंडोबा प्रसन्न सुजित पांडाळे कुमठे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न सुनीत पांडोळे कुमटेकरांचा बाजी आणि त्यांच्या जोडीला पळाला मुनेकरांचा नाजू. सुंदर गाडी पळाली ती आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानाचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 10 मधून पळाली गाडी कापरी सिद्ध प्रसन्न आर्या संदीप देसाई अंबरनाथ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी प्राप्त झाली.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला कापरी सिद्धी प्रसन्न आर्या संदीप देसाई अंबरनाथ यांचा बादल आणि डावीला पळाला विकास यादव येरवडेकरांचा सोन्या. सुंदर गाडी पळवली सोन्या ड्रायव्हरने. गाडी आजच्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानामध्ये 3 नंबरचा मानकरी, 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पाहिली गाडी भोसले कृषी उद्योग विरावडे रतनामा हरपळवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. भोसले उद्योग समोर येरवडेकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला पळाला रतनाबा हरपळवाडी हरपळवाडीकरांचा शिरा. सुंदर गाडी पळवली दयाने. गाडी आजच्या मैदानामध्ये चौथ्या तिसऱ्या क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी, द्वितीय क्रमांकाचे मानकरी टू व्हीलरचे मानकरी HF डिलक्सचे मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी टिटू रुद्रा ग्रुप आरबोळी या गाडीचा आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला श्रेयस रवींद्र फाळके सिंधेवाडीकरांचा अवन्या आणि डावीला पळाला स्मित बप्पूसेठ म्हात्रे कुंभार कानपाडा आणि टिट्टू रुद्रा ग्रुप आरबवाडी बनवडीकरांचा रुद्रा.
आणि
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचे याच्या डिलक्स गाडीचे मानकरी.
भव्य आणि दिव्य आदत मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी रणजित आर्तमोर सातारा रोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. रणजित आत्मोर सातारकरांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं आणि या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला, याच्या डिलक्सचा मान पटकावला. रुद्र सचिन रुद्र सचिन संकेत चतुर्थ चतुर नानगिरी यांचा सर्जा आणि त्यांच्या जोडीला पळाला टोकरा आणि गुरसाळेकरांचा गजा. ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक आणि याच्या डिलक्स गाडीचे मालक.
भव्य आणि दिव्य मैदानामध्ये उपस्थित.